आज आपण इयत्ता सातवीचा सरावसंच एकावन्न सोडवणार आहोत. हा सरावसंच खाली दिलेल्या विस्तार सूत्रावर आधारित आहे. पहिल्या कंसात ए अधिक बी कंस पूर्ण, दुसऱ्या कंसात ए वजा बी कंस पूर्ण बरोबर ए वर्ग वजा बी वर्ग, म्हणजे पहिल्या पदाचा वर्ग वजा दुसऱ्या पदाचा वर्ग. प्रश्न पहिला काय आहे आपण बघू. प्रश्न पहिला बघण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे इयत्ता सातवीचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आता आपण प्रश्न पहिला बघू. विस्तार सूत्र वापरून खालील गुणाकार लिहा. त्यातलं पहिलं उदाहरण आहे कंसात एक्स अधिक वाय कंस पूर्ण, दुसऱ्या कंसात एक्स वजा वाय कंस पूर्ण. आता यामध्ये आपण जर दोन्ही कंसांचं निरीक्षण केलं तर आपल्या लक्षात येईल की पहिलं पद दोन्ही कंसांमध्ये समान आहे आणि दुसरं पद दोन्ही कंसांमध्ये समान आहे. एका कंसामध्ये बेरीज आहे आणि दुसऱ्या कंसामध्ये वजाबाकी आहे. मग आता हे उदाहरण सोडवण्यासाठी आपण विस्तार सूत्र वापरू. पहिल्या पदाचा वर्ग वजा दुसऱ्या पदाचा वर्ग. यामध्ये पहिलं पद आहे एक्स आणि दुसरं पद आहे वाय, बरोबर एक्स वर्ग वजा वाय वर्ग. यानंतर दुसरं उदाहरण आहे कंसात तीन एक्स वजा पाच कंस पूर्ण, दुसऱ्या कंसात तीन एक्स अधिक पाच कंस पूर्ण. आता या दोन्ही कंसांमध्ये पहिलं पद समान आहे आणि दुसरं पदही समान आहे. पहिल्या कंसात वजाबाकी आहे, दुसऱ्या कंसात बेरीज आहे. विस्तार सूत्राचा वापर करून आपण हे सोडवू. पहिल्या पदाचा वर्ग वजा दुसऱ्या पदाचा वर्ग. पहिलं पद आहे तीन एक्स आणि दुसरं पद आहे पाच, बरोबर तीन एक्स कंसाचा वर्ग वजा पाच कंसाचा वर्ग. आता तीनचा वर्ग नऊ आणि एक्सचा वर्ग एक्स वर्ग, वजाचं चिन्ह आहे असं, आणि पाचचा वर्ग पंचवीस. उत्तर आलेलं आहे नऊ एक्स वर्ग वजा पंचवीस. यानंतर तिसरं उदाहरण आहे कंसात ए अधिक सहा कंस पूर्ण, दुसऱ्या कंसात ए वजा सहा कंस पूर्ण. आता या दोन्ही कंसांमध्ये पहिलं पद समान आहे आणि दुसरं पदही समान आहे. एक पहिल्या कंसामध्ये बेरीज आहे आणि दुसऱ्या कंसामध्ये वजाबाकी आहे. मग विस्तार सूत्राचा वापर करून आपण हे उदाहरण सोडवू. पहिल्या पदाचा वर्ग म्हणजे एचा वर्ग आणि दुसरं पद आहे सहा म्हणजे सहाचा वर्ग बरोबर ए कंसाचा वर्ग वजा सहा कंसाचा वर्ग. एचा वर्ग ए वर्ग आणि सहाचा वर्ग छत्तीस, म्हणजे आपलं उत्तर आलं ए वर्ग वजा छत्तीस. यानंतर चौथं उदाहरण आहे कंसात एक्स छेद पाच अधिक सहा कंस पूर्ण, दुसऱ्या कंसात एक्स छेद पाच वजा सहा कंस पूर्ण. आता यामध्ये पहिलं पद आहे एक्स छेद पाच आणि दुसरं पद आहे सहा. मग विस्तार सूत्राचा वापर करून आपण हे उदाहरण सोडवू. पहिल्या पदाचा वर्ग वजा दुसऱ्या पदाचा वर्ग, म्हणून कंसात एक्स छेद पाच कंसाचा वर्ग वजा सहा कंसाचा वर्ग. एक्सचा वर्ग एक्स वर्ग छेद पाचचा वर्ग पंचवीस. उत्तर आलेलं आहे एक्स वर्ग छेद पंचवीस वजा छत्तीस. यानंतर दुसरा प्रश्न आहे विस्तार सूत्राचा उपयोग करून किंमत काढा. त्यातील पहिलं उदाहरण आहे पाचशे दोन गुणिले चारशे अठ्ठ्याण्णव.
आता यामध्ये आपण पाचशे दोन वेगळ्या पद्धतीने लिहू शकतो. पाचशे अधिक दोन आणि चारशे अठ्ठ्याण्णवसुद्धा वेगळ्या पद्धतीने लिहू शकतो. पाचशे वजा दोन कंसात पाचशे अधिक दोन कंस पूर्ण गुणिले दुसऱ्या कंसात पाचशे वजा दोन कंस पूर्ण. पाचशे अधिक दोन केलं तर पाचशे दोन येतं आणि पाचशे वजा दोन केलं तर चारशे अठ्ठ्याण्णव येतं. आता अशा पद्धतीने लिहिल्यामुळे दोन्ही कंसातील पहिलं पद समान आहे आणि दुसरं पदसुद्धा समान आहे. एका कंसामध्ये बेरजेची क्रिया आहे आणि दुसऱ्या कंसामध्ये वजाबाकीची क्रिया आहे. मग आपण विस्तार सूत्राचा वापर करून हे उदाहरण सोडवू. पहिल्या पदाचा वर्ग वजा दुसऱ्या पदाचा वर्ग. पहिलं पद आहे पाचशे आणि दुसरं पद आहे दोन. कंसात पाचशे कंसाचा वर्ग वजा दोन कंसाचा वर्ग. पाचशेचा वर्ग काढण्यासाठी पाचचा वर्ग पंचवीस आणि पाचच्या पुढे दोन शून्य आहेत म्हणून चार शून्य द्यायचे, म्हणजे पंचवीसच्या पुढे चार शून्य, म्हणजे पाचशेचा वर्ग आला दोन लाख पन्नास हजार वजा दोनचा वर्ग चार. दोन लाख पन्नास हजार वजा चार केले तर उत्तर येईल दोन लाख एकोणपन्नास हजार नऊशे शहाण्णव. यानंतर दुसरं उदाहरण आहे सत्त्याण्णव गुणिले एकशे तीन. आता सत्त्याण्णव आपण वेगळ्या पद्धतीने लिहू शकतो. शंभर वजा तीन सत्त्याण्णव येईल आणि शंभर अधिक तीन एकशे तीन येईल. कंसात शंभर वजा तीन कंस पूर्ण गुणिले दुसऱ्या कंसात शंभर अधिक तीन कंस पूर्ण. आता या पद्धतीने लिहिल्यामुळे दोन्ही कंसातील पहिलं पद समान आहे आणि दुसरं पदसुद्धा समान आहे. एका कंसामध्ये वजाबाकीची क्रिया आहे, दुसऱ्या कंसामध्ये बेरजेची क्रिया आहे. मग विस्तार सूत्राचा उपयोग करून आपण ह्या हे उदाहरण सोडवू. पहिल्या पदाचा वर्ग वजा दुसऱ्या पदाचा वर्ग. पहिलं पद आहे शंभर आणि दुसरं पद आहे तीन. कंसात शंभर कंसाचा वर्ग वजा कंसात तीन कंसाचा वर्ग. शंभरचा वर्ग करण्यासाठी एकचा वर्ग एकच आणि एकच्या पुढे दोन शून्य आहेत, एक दोन शून्याच्या डबल शून्य द्यायचे म्हणजे चार शून्य द्यायचे. शंभरचा वर्ग आला दहा हजार वजा तीनचा वर्ग नऊ. दहा हजार वजा नऊ केले तर उत्तर येईल नऊ हजार नऊशे एक्क्याण्णव. त्यानंतर तिसरं उदाहरण आहे चोपन्न गुणिले सेहेचाळीस. आता हे आपण वेगळ्या पद्धतीने सुद्धा लिहू शकतो. पन्नास अधिक चार केले तर चोपन्न येईल आणि पन्नास वजा चार केले तर सेहेचाळीस येईल. आता या पद्धतीने लिहिल्यामुळे दोन्ही कंसातील पहिलं पद समान आहे आणि दुसरं पदसुद्धा समान आहे. एका कंसामध्ये बेरजेची क्रिया आहे, दुसऱ्या कंसामध्ये वजाबाकीची क्रिया आहे. मग विस्तार सूत्राचा उपयोग करून हे उदाहरण आपण सोडवू. आता पहिल्या पदाचा वर्ग वजा दुसऱ्या पदाचा वर्ग. पहिलं पद आहे पन्नास आणि दुसरं पद आहे चार. कंसात पन्नास कंसाचा वर्ग वजा चार कंसाचा वर्ग. पन्नासचा वर्ग दोन हजार पाचशे वजा चारचा वर्ग सोळा. दोन हजार पाचशे वजा सोळा केले तर दोन हजार चारशे चौऱ्याऐंशी येईल. यानंतर चौथं उदाहरण आहे अठ्ठ्याण्णव गुणिले एकशे दोन. आपण हे वेगळ्या पद्धतीने लिहू शकतो. शंभर वजा दोन अठ्ठ्याण्णव आणि शंभर अधिक दोन अठ्ठ्याण्णव एकशे दोन.
पहिल्या कंसात शंभर वजा दोन कंस पूर्ण गुणिले दुसऱ्या कंसात शंभर अधिक दोन कंस पूर्ण. आता या पद्धतीने लिहिल्यामुळे दोन्ही कंसातील पहिलं पद समान आहे आणि दुसरं पदसुद्धा समान आहे. पहिल्या कंसामध्ये वजाबाकीची क्रिया आहे, दुसऱ्या कंसामध्ये बेरजेची क्रिया आहे. मग विस्तार सूत्राचा उपयोग करून आपण हे उदाहरण सोडवू. पहिल्या पदाचा वर्ग वजा दुसऱ्या पदाचा वर्ग. यामध्ये पहिलं पद आहे शंभर आणि दुसरं पद आहे दोन. कंसात शंभर कंसाचा वर्ग वजा कंसात दोन कंसाचा वर्ग. शंभरचा वर्ग दहा हजार वजा दोनचा वर्ग चार. दहा हजार वजा चार केलं तर उत्तर येईल नऊ हजार नऊशे शहाण्णव. आपला हा सराव संच सोडवून झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.